या पाच गोष्टी तुमच्या घरात असतील तर असतो लक्ष्मीचा वास, जाणून घ्या. देवी लक्ष्मीला धन आणि सौभाग्याची देवी म्हटले जाते. असे मानले जाते की काही खास गोष्टी इतक्या पवित्र आणि शुभ असतात की त्यांची उपस्थिती देवी लक्ष्मीला थेट तुमच्या घरात आकर्षित करते. जर तुम्ही तुमच्या घरात देवी लक्ष्मीला आवडणाऱ्या खास गोष्टी ठेवल्या तर सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि गरिबी दूर होते. एक, वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्र पूजास्थळी एक लहान घंटा ठेवावी. पूजा करताना दररोज सकाळी आणि संध्याकाळी ती घंटा वाजवा. घंटा वाजवण्याच्या गोड आवाजामुळे घरातील वातावरण नकारात्मकता असेल तर ती ऊर्जा दूर होते. दोन, घरी कुबेर यंत्र ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुमच्या घरातील पूजास्थळी कुबेर यंत्र ठेवा. कुबेर यंत्र उत्तर दिशेला ठेवलेले असते. यामुळे तुमचे उत्पन्न वाढते आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात. तीन, तुळशीचे झाड हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणले जाते की तुळशीच्या झाडात लक्ष्मीचा वास असतो. पूर्व दिशेला तुळशीचे झाड असणे हे शुभ लक्षण आहे. दररोज तुळशीच्या झाडाला पाणी घाला आणि तुळशीच्या झाडासमोर दिवा लावा. चार, पूजेसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंख. असे मानले जाते की देवी लक्ष्मी शंखात वास करते, म्हणून तुम्ही तुमच्या घरात शंख ठेवावा. आम्ही तुम्हाला सांगतो की शंख पूर्व दिशेला ठेवावा. शंखाचा आवाज देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेऊन येतो. पाच, जर तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी देवी ठेवायची असेल तर तुम्ही तिचा फोटो किंवा मूर्ती घरात ठेवावी. दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा करा. तुम्ही देवी लक्ष्मीची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवा, ज्यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते.